Rajebhau Phad यांनी राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केल्याच्या नंतर राजेभाऊ फड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी खरं तर त्यांच्यासोबत संवाद साधलाय की ते काय इच्छुक आहेत आणि मुलाखत झाल्याच्या नंतर ते थेट माझ्यासोबत आहेत. मुलाखत देखील झाली. अशी चर्चा जी आहे ते एकंदरीत परळी मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. काय विचारपूस झाली तुम्ही पक्षामधून? तुम्ही
नाही, पक्षाने मुलाखत घेतली आणि ती मुलाखत घेण्यासाठी स्वतः पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष फौजियाताई आणि त्यांची कमिटी होती आणि त्यांनी आम्हाला या परळी मतदारसंघामध्ये आपला विजय कसा होईल आणि तुम्ही कोण्या कशा प्रकारे निवडणूक लढणार अशी आम्हाला विचारणा केली. आणि साहेबांना आम्ही सांगितलं की या परळी मतदारसंघात स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे होते तेव्हापासून या परळी मतदारसंघात पवार साहेबांना मानणारे मायबाप जनता सत्तर हजारपेक्षा जास्त आहे. सत्तर हजार मतं हे पवार साहेबांना मागणार मानणारे आहेत आणि तेच सत्तर हजार मतं तर पवार साहेबांना कोणीही उभा केला आजपर्यंत उमेदवार पडलेत, खासदार साहेबांना पण सत्तर हजार मतं परळीतून पडलेत, पण दुसरे सत्तर हजार मतं घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल यासाठी आमची साहेबांसोबत चर्चा झाली सविस्तर आणि कसं कसं काय काय करावं लागेल या साहेबांनी साहेबांना आम्हाला काही सांगितल्या गोष्टी आम्ही काही साहेबांना सांगितल्या आणि साहेबांनी सांगितलं मी उमेदवार देईन, त्याचं सर्व मिळून तुम्ही काम करा आणि परळीचा उमेदवार आपला विजय करा.
जो उमेदवार असेल त्याचं नक्की तुम्ही काम कराल.
पवार साहेब उमेदवार जे देतील त्याचं आम्ही नक्कीच काम करू आणि त्याला निवडून आणू. कारण पवार साहेबांना दिलेला उमेदवार हा फायनल उमेदवार आहे आणि पक्षाचा उमेदवार आहे, मग तो कुणीही असला, मी असेल किंवा आणखीन कुणीही असेल.
तुमचे जे नातेवाईक आहेत सुनीलजी गुट्टे यांनी देखील आता इच्छा व्यक्त केली की मी देखील तयार आहे.
नाही, ते मुलाखतीला आले नव्हते, मुलाखत देण्यासाठी आले नव्हते, त्यासाठी त्यांना मागणी मागणी केली का नाही केली याची माहिती माझ्या माझ्याकडे सध्या तरी नाही.
नुकतेच ते इच्छुक म्हणून सध्या संवाद दौरा देखील करतायत. ते सक्षमपणे उमेदवार ठरतील असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतंय की ते दौरा करतायत, पक्षाचं काम करतायत, पण ते त्यांच्या आईसाठी तिकीट मागतायत असं अशी प्राथमिक माहिती आहे आमच्याकडे आणि त्यासाठी ते दौरे करून पक्षाचं काम वाढीनं दौरे करणं हे
खरं तर ज्या कार्यालयामध्ये आपण शिवाजी चौकाच्या बसलाय या कार्यालयाचं उद्घाटन जे आहे ते खासदार फौजी खान फौजिया खान यांच्या माध्यमातून होणार होतं. तर हा नेमकं उद्घाटनाचा कार्यक्रम कधी आणि पुढे का ढकलला?
उद्घाटनाचा कार्यक्रम होता आणि फौजियाताईंची ती जनसंवाद रॅली होती महिलेची, पण त्या पक्षाच्या मुलाखती पाच तारखेपासून नऊ तारखेपर्यंत लागल्यामुळं तो कार्यक्रम पुण्यामध्ये सर्व उमेदवार राज्यातले येत असल्यामुळं तो कार्यक्रम अपेक्षा माझा पुढे ढकलण्यात आलेला आहे. त्याची तारीख लवकरच आपल्याला कळेल आणि तो कार्यक्रम होणारच आहे.
ज्यावेळेस ग्रामीण भागाचा दौरा करतायत, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या समस्या आहेत, तुम्ही वैयक्तिक स्वखर्चातून काही कामं केल्याचे सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होते. कोणकोणत्या ठिकाणची कामं म्हणजे स्वखर्चातून करता आले?
या परळी मतदारसंघातले आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी काही या मतदारसंघात काम केलं नाही. आज मांडव्याचा कामाचा विषय होता, गेले सहा महिन्यापासून तिथं जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता. त्यांना कित्येक वेळेस लोक त्यांच्याकडे गेले पण त्यांना काही काम केलं नाही. माझ्याकडे लोक आले मग मी माझ्या स्वखर्चातून ते काम करून दिलं. आज मांडव्याचे लोक आनंदित आणि त्यांना एकच म्हणणं आहे सर्व लोकांचं की या आमदारानं पाच वर्षात फक्त पैसे कसे कमवायचे, लोकांवर खोटे गुन्हे कसे दाखल करायचे, लोकांना परेशान कसं करायचं, लोकांना पीक विमा मिळू द्यायचा नाही, पीक अनुदान द्यायचं नाही, कुठलीही लोकांची समस्या सॉल्व न करता स्वतःचीच पोळी भाजण्याचं काम केलं आहे. मतदारसंघात मी दोन चार ठिकाणी काम स्वखर्चाने केलेत, पण मतदारसंघ असे अनेक ठिकाणी काम असे पेंडिंग आहेत, ते मला आता येणाऱ्या काळात ते कामं करून द्यावणार आहेत. का इथले आमदार आता कामं करू शकत नाहीत, त्यांची इच्छा नाही या मतदारसंघाची कामं करायची.
ते रस्त्यासाठी एकूण किती खर्च वगैरे आला?
ते खर्च बराच काही खर्च आलेला आहे, ते मी नियमाप्रमाणे खर्च केलेला आहे, त्याचं इन्कम टॅक्समध्ये नोंद केलेले आहे आणि त्याचे बिलं पण आम्ही दिलेले आहेत. तो खर्च काय आला ते माझ्या ऑफिसला माहीत असेल.
ते दोन चार ठिकाणी म्हणतात, आणखीन काय काय करता आलं तुम्हाला दौऱ्यादरम्यान?
मला दौऱ्यानंतर मला चोपणीमध्ये तर लोकांना लाईट नव्हती, तर दोन वर्षापासून त्या ग्रामपंचायतमध्ये एकही रुपया उचलू दिलेला नाही परळीच्या आमदारांनी. त्या ग्रामपंचायतला ग्रामसेवकला पैसा म्हणजे दोन वर्षामध्ये एकही रुपया न अकाउंटमधून काढले काढली अशी ग्रामपंचायत आहे. तोंडे साहेब तिथं सरपंच आहेत त्यांची, तर त्यांना केलं नाही. ग्रामपंचायत ग्रामपंचायतला ग्रामसेवक येऊ देत नाहीत, म्हणून ते आम्ही स्वखर्च काम करून गाव असं जे अंधारात होतं ते आज गाव उजेडात घेतलं.
काल कृषी मंत्री धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघामध्ये होते. त्यांनी भाषणादरम्यान असं म्हणाले की एकजूट होऊन विरोधक म्हणून सगळे एकत्रीकरण आले, पण तुमचं परळी मतदारसंघासाठी काम काय, असा प्रश्न उपस्थित केलाय तुमच्यासमोर.
परळी मतदारसंघासाठी धनंजय मुंडेनं त्यांना काहीच काम केलं नाही, परळीचा विकास केला नाही, फक्त परळीत भ्रष्टाचार केला. म्हणून आम्ही एकजूट होऊन आता परळी मतदारसंघाचा विकास करण्यासाठी एकत्र आलोत. आदरणीय पवार साहेबांचा इथून उमेदवार पक्षाचा निवडून आणण्यासाठी एक आलोत. हे जर धनंजय मुंडे विकास केला असता, कामं केले असते, जनतेला सोबत घेतलं असतं, तर आज ही वेळ त्यांच्यावर आली नसती, माफी मागायची वेळ आली नसती. आज त्यांना तुम्ही बघितलं कार्यक्रमात माफी मागितली की मला माफ करा, पण मी तुम्हाला सांगतो त्यांच्या एवढ्या चुका आहेत, माणसाच्या डोक्यावर जेवढे केस आहेत त्यापेक्षाही जास्त त्यांच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या चुका आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे जनता माफ करणार नाही. त्यांना माफी मिळणे म्हणजे त्यांचा पराभव होणं हीच त्यांना माफी आहे.
अच्छा, तुमच्याकडे आता ज्यावेळेस परत दौरा तुमचा निघणार आहे, संवाद दौरा, त्यावेळेस तुमच्याकडे कोणकोणते मुद्दे असणार?
मी आता आम्ही ज्यास आता आम्ही ह्या मतदारसंघात फिरू त्यास आमचा हेच विषय की जिथं राहिलेले काम आहेत, जिथं कामच केले नाही, बिल उचललंय, वर्क ऑर्डर झाली पण काम केलं नाही, असे सर्व मतदारसंघातले रस्ते, रोड, नाल्या हे सगळं काढणे, बिल उचलले पण काम का केलं नाही, या गोष्टी सगळे पेपरवर तयार करून आम्ही त्यांना जबाब विचारणार आहेत की तुम्ही या गावचे पैसे उचलले पण काम केलं नाही, या गावची नालीचे पैसे उचलले पण काम केलं नाही, या गावात तुम्ही लाईटचे पैसे उचलले पण लाईट बसवली नाही, तुम्ही शेतकऱ्याला अनुदान दिलं नाही, पीक विमा दिला नाही, त्यांचा म्हणजे दिला आणि त्यांना उचलून घेतला आहे. आज आता परिस्थिती, काल कंप्लेंट झाली शेतकऱ्यांची, जमीन शेतकऱ्यांची आणि नावं त्यांच्या कार्यकर्त्यांवर विमा भरलेला आहे, तर त्यांची आज कंप्लेंट झाली. ते आम्ही तातडीने जर त्यांना गुन्हा दाखल नाही केला त्या संदर्भात आम्ही सगळे शेतकरी मिळून आंदोलन करणार आहे.
खरं तर मागच्या ज्यावेळेस विधान परिषदेचे ते विरोधी पक्षनेते होते त्यांनी नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी निधी दिला. पण तुम्ही आता वैयक्तिक स्वरूपात देताय की एखाद्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही मदत करताय?
सध्या तर मी एक वैयक्तिक स्वरूपात मदत करतोय, का तर खूप अडचणी आहेत या मतदारसंघात, काम झालेलं नाही, लोकांना जायला रस्ता नाही, दूधवाले जर दूध सकाळी घेऊन आले तर त्यांना सायकलसुद्धा नेता येत नाही अशी परिस्थिती. आणि नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकच काम झालं, नाच काम झालं, नाच हिरोईन आणणं, हिरो आणणं, त्यांना नाचिणं, करोड रुपये त्यांच्यावर खर्च करणं. तेच करोड रुपये जर या मतदारसंघावर खर्चले असते तर आज रोडचे काम आम्हाला स्वखर्चातून करायची गरज नसती पडली. नाथ प्रतिष्ठानातनं परळीत काय केलं तर नंगा नाच केला, बाया आणून नाचिल्या, तमाशे आणले. हे काम फक्त नाथ प्रतिष्ठाननं परळीला, परळीच्या युवकाला वाया घालण्याचं काम केलं, युवकांना बिघडण्याचं काम केलं या नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून पालकमंत्री.
आता ज्या ज्या ठिकाणची अडचणी असतील नागरिकांच्या, तुम्ही स्वखर्चातून त्या सॉल्व्ह वगैरे करणार आहे सार्वजनिक?
नाही, आम्ही आता इलेक्शन त्यांच्या विरोधातून आम्ही सगळे मिळून एक होऊन या मतदारसंघाचा आमदार पवार साहेबाच्या पक्षात निवडून आणून त्या माध्यम आम्ही आता सरकार तर पवार साहेबाच्या यायला तुम्ही आज बघितलं, मग आम्ही आता हे सगळं करून त्यांचा प्रभाव करून येणारा इथून जो बी आमदार होईल त्याच्या मार्फत, पवार साहेबाच्या मार्फत या परळीचा विकास बारामती मतदारसंघासारखा विकास झाला पाहिजे, आमचा हे उद्देश आहे. आम्ही पवार साहेबांना सांगितलंय की आमच्या परळीमध्ये काही काम झालेलं नाही, आता तुम्ही आमच्यावर जास्त लक्ष द्या. सरकार आल्यावर
इंडिया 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 बँकेमध्ये सकाळी तुम्ही दौरा केलाय, काय नेमकं संवाद साधलाय शाखा?
मी सकाळी इंडिया बँकेमध्ये गेलो तर रस रोडवर चारशे पाचशे बाया या गा या मतदारसंघातल्या चाळीस चाळीस किलोमीटर आलेले पुरुष, वयोवृद्ध माणसं रस्त्यावर बसले, छोटे छोटे लेकरं आहेत त्यांच्यासोबत, तीन महिन्याचा मुलगा आहे कोणाचा, सकाळपासून त्यांना पाणी नाही, जेवण नाही, सकाळी रात्री दोन वाजता कोणी आले, काल कोणी आले, त्यांचा साधा के वाय सी होत नाही. पाचशे लोक लाईनला आहेत, रोडवर आहेत, एखादे कोणतं वाहन आलं, कुणाचं बरं वाईट झालं, याचं जिम्मेदार कोण आहे? म्हणून मी आज सकाळी त्या जनतेला भेटलो. मायबाप जनता परळीची ही त्यांना मी समजून घेतलं. त्यानंतर मी शाखा अधिकाऱ्याशी बोललो की तुम्ही हे के वाय सी करून घ्या, हे लोकांचं बघा, तुम्ही बसलेले आज व्हिडिओ आहे तुमच्याकडे सगळे बघा, पाचशे पाचशे महिला, पुरुष, वय वयस्कर माणसं, या परळीची मायबाप जनता या पालकमंत्र्याला पाडल्याशिवाय राहणार नाही.
निवडणूक निवडणूक आयोगाकडे देखील वेगळ्या मागण्या ज्या आहेत ते शरद पवार म्हणजे म्हणजे तुमच्या पक्षाकडून करण्यात येते, नेमकं काय मागण्या आहेत त्यातलं?
मी निवडणूक आयोगाला मागणी केलेली आहे, एकशे बावीस जे बूथ आहेत जिथं बोगस मतदान झालंय, जसं रेकॉर्डवर आलेलं आहे आणि पन्नास साठ गाव आहे, त्या गावामध्ये सी सी टी व्ही शॅरिफचा फोर्स लावून ह्या या निवडणूक या मतदारसंघाची या बा एकशे बावीस बूथवर घ्यावी आणि सर्व परळी मतदारसंघाची येणारी निवडणूक विधानसभेची पूर्ण सी सी टी व्ही आणि तुम्ही पूर्ण फोर्स लावून बोगस मत नाही झालं पाहिजे, बोगसगिरी नाही, दादागिरी नाही झाली पाहिजे, बूथ कॅप्चरिंग नाही झाली पाहिजे, यासाठी मी सर्वांना पत्र लिहिलं आहे. मी लवकरच त्याची याचिका औरंगाबाद हायकोर्टात दाखल करणार आहे.
तुम्ही ज्यावेळेस मुंबईमध्ये पक्षप्रवेश केला त्यावेळेस तुम्ही असं पण म्हणाले चाळीस गाड्या ज्या आहेत ते माझ्या वापस बोलवण्यात आल्या, तो नेमका काय प्रकार होता?
नाही, तुम्हाला माहिती आहे परळीमध्ये कुणी प्रवेश करायचं म्हणलं, कुणी उभा टाकायचं म्हणलं, कुणी प्रवेशाला चालले कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्याला धमकवणं, त्यांना बोलणं, तुम्ही कशी उभा टाकता, तुम्ही का नाही उभा टाकत, तुम्ही जायचं नाही त्याच्या प्रवेशाला. माझ्याच म्हणून नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून परळीमध्ये राहणारी मायबाप जनतेला ह्यांचा त्रास आहे. माझ्या गाड्या तर बोलवल्यास, पण परळीतले व्यापारी हाकून लावले, व्यापाऱ्यांचा व्यापार उठवला, गुत्तेदाराच्या गुत्तेदाऱ्या उठवल्या, कोणत्या शेतकऱ्यांना शेतकऱ्याचं उठवलं.
धन्यवाद. आम्ही नंतर वेळोवेळी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. पक्षप्रवेशानंतर बऱ्याच कार्यकाळामध्ये त्यांनी राजेभाऊ फड यांनी परळी मतदारसंघामध्ये दौरा केलाय आणि या दौऱ्यादरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल. मात्र जसं की राज्याचे कृषी मंत्री सध्याचे धनंजय मुंडे यांनी मागच्या टर्ममध्ये विधानसभेच्या दरम्यान त्यांनी नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च केला, असं देखील त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी निधी खर्च केलाय. तसं आता राजेभाऊ फड हे अगदी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हे वैयक्तिक स्वरूपाचा खर्च करून सर्वसामान्यांच्या नागरिकांचे हे कामं करतायत का, हा प्रश्न देखील प्रामुख्याने उपस्थितच राहतोय. आणखीन काही अपडेट्स त्यांच्या दौऱ्यादरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मकान फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.